महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश आणि सीमांध्र या चारी राज्यांच्या सीमारेषेवर असलेलं भवनच्या खाज्या वादशाच्या आणि तुळजा आपली इथली सोमनाथपूरची आई अंबा यांच्या स्मृतीनं पावन झालेल्या उदागीर भूमीमध्ये दोन हजार अकराला उदगिरी अकॅडमी नावाची एक शैक्षणिक चळवळ आम्ही सुरू केली आणि दोन हजार सोळापासून सातत्यानं या उदगीर परिसरातली सर्वाधिक निकाल देणारी अकॅडमी उदगिरी अकॅडमीची ओळख आहे गेल्या वर्षी सुद्धा जवळपास प्रत्येक शाळेमध्ये टॉपर आमचा होता यावर्षी शंभर टक्के चे दोन विद्यार्थी नव्याण्णव टक्क्याचे साधारण सात विद्यार्थी आणि पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक तेवीस विद्यार्थी नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक साधारण एकोणसाठ विद्यार्थी यांनी या परीक्षेत सुद्धा यश मिळवलेलं हो आहे अत्यंत परिश्रमपूर्वक अत्यंत लोकांच्या विश्वासाला एक प्रकारचा सार्थ उतरणारी अकॅडमी म्हणून उदयगिरी अकॅडमीकडे पाहिलं जातं हो गई पीर परत सी पिकलनीहीये से कोई गंगा निकलनी चाहिए अब ये दिवार पर्दों की तरह हिलने गे शर्त थी मगर बुनियाद हिलनी चाहिए मेरे सिनेमे नाही तो तेरे सीने में सही कहीं बी होई लेकिन ही एज्युकेशन की आग जलनी चाहिए चाये एजुकेशन एज्युकेशनची आग विद्यार्थ्याच्या तनमनात जागवण्याचं काम उदयगिरी अकॅडमी करते ऑलराऊंड डेव्हलपमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल माइंडली स्पिरिटली बॉडीली इकॉनॉमिकली सोशली स्पिरिच्युअली विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी या अकॅडमीचं काम आहे अनेक विद्यार्थी दरवर्षी आमच्या इथून पास आऊट झालेले एमबीबीएस आय आय टी या माध्यमातून पुढे जाण्याचं काम करतात काही मुलं आता वेगवेगळ्या वाटा शोधत आहेत फॅशन डिझायनिंग असेल हॉटेल मॅनेजमेंट असेल किंवा अन्य प्रकारची मार्केटिंग असेल आशिया खंडाची मार्केटिंग जगभराची मार्केटिंग या क्षेत्रामध्ये सुद्धा मुलांचा कल वाढलेला आहे त्या सर्व दाबीला जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आमच्याच अकॅडमीचे ते नाहीतर राज्यभरातून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी असं यश मिळवलं त्या सर्वांना मी उदयगिरी अकॅडमी उदगीरच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या उदगीरकरांचा आशीर्वाद आमच्या मागे सदैव असाच राहावा अशी अपेक्षा उदागीर <laughs>